आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. महाराष्ट्रातील शिक्षक पात्रता परीक्षा MATET 2025 यंदा विक्रमी प्रमाणात विद्यार्थ्यांना आकर्षित करत आहे. राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने 23 नोव्हेंबर 2025 रोजी होणाऱ्या या परीक्षेसाठी एकूण 4,75,668 परीक्षार्थ्यांनी नोंदणी केली आहे. ही संख्या मागील वर्षाच्या तुलनेत तब्बल 1,45,000ंनी अधिक असून टीईटीबाबत विद्यार्थ्यांमध्ये आणि कार्यरत शिक्षकांमध्ये वाढलेली जागरूकता स्पष्टपणे दिसून येते. 2024मध्ये एकूण 3,30,074 जणांनी टीईटी परीक्षा दिली होती. मात्र यंदा ही संख्या 4,75,000वर पोहोचली आहे. मागील वर्षीच्या तुलनेत जवळपास 44 टक्क्यांनी वाढ झाली आहे. टीईटी परीक्षेसाठी नोंदणी वाढण्यामागे सर्वोच्च न्यायालयाचा अलीकडील निर्णय हा मुख्य घटक मानला जातो. या निर्णयानुसार कार्यरत शिक्षकांनाही पदोन्नतीसाठी टीईटी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. परिणामी शाळांमध्ये कार्यरत असलेल्या अनेक शिक्षकांनी देखील अर्ज भरले आहेत. यासोबतच डीएड आणि बीएड पात्र उमेदवारांनीही मोठ्या संख्येने नोंदणी केली आहे. याशिवाय केंद्र प्रमुखांच्या पदांसाठी चालू असलेल्या भरती प्रक्रियेत टीईटी पात्रता आवश्यक असल्याने अनेक इच्छुक शिक्षकांनीही या परीक्षेसाठी नाव नोंदवले आहे. सध्या परीक्षा केंद्र निश्चिती, बैठक व्यवस्था, सुरक्षा व्यवस्थापन आणि उमेदवारांसाठी सुविधा पुरवण्याची कामे सुरू आहेत. पेपर 1 प्राथमिक स्तर बरोबर 2,30,333 उमेदवार, पेपर 2 माध्यमिक स्तर बरोबर 2,72,335 उमेदवार, म्हणजेच दोन्ही पेपरसाठी एकूण 4,75,668 उमेदवार परीक्षा देणार आहेत. परीक्षेची तारीख जवळ आल्याने अनेक उमेदवारांनी दिवाळी सुट्टीचा उपयोग करून पेपरचा सखोल अभ्यास सुरू केला आहे. काहींनी ऑनलाईन मार्गदर्शन व मॉक टेस्टद्वारे तयारीला वेग दिला आहे. राज्य परीक्षा परिषदेतर्फे फेब्रुवारी 2026मध्येही आणखी एक टीईटी परीक्षा घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे नोव्हेंबर आणि फेब्रुवारी अशा सलग दोन परीक्षा आयोजित केल्या जाणार आहेत. नोव्हेंबरमधील परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर दुसऱ्या फेरीसाठी अर्ज प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळे यंदाचा टीईटी 2025 परीक्षा सत्र हा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा आणि स्पर्धात्मक ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.